स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत तांदूळ न भिजवता अगदी झटपट तयार होणारी तांदूळाची खीर, आणि ती सुद्धा साखर न टाकता गूळ टाकून. थोडी सुद्धा ही खीर फाटत नाही, गूळ सुद्धा वापरला तरी अगदी तशीच बनते जशी आपण साखरेची बनवतो. ही अशी मलाईदार खीर बनवण्यासाठी तांदूळ भिजवायची सुद्धा गरज नाही आणि दूध आटवायची सुद्धा गरज नाही. चला तर मग बघूया कशी बनवायची तांदूळ आणि गुळाची झटपट तयार होणारी खीर. हा घेतला आहे मी अर्धी वाटी गूळ. हा गूळ मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते, कारण याला आपल्याला आता भिजत ठेवायचं आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून ठेवून द्यायचं थोड्या वेळ. गूळ पूर्ण बुडेल इतकंच अगदी गरम पाणी आपण याच्यात टाकायचं, म्हणजे कसं गूळ छान विरघळतो पटकन गरम पाण्यामध्ये. पाणी बघायला पण मी अगदी थोडंसं टाकलं आणि हे गरम उकळतं पाणी आहे. गरम पाण्यामुळे गूळ लवकर विरघळतो. हे आहेत इंद्रायणी तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, पण त्याला सुगंध असावा. आंबेमोहर तांदूळ सुद्धा वापरू शकता, बासमती सुद्धा वापरू शकता, पण जर तुमच्याकडे इंद्रायणी असेल तर इंद्रायणी वापरा, कारण इंद्रायणी थोडासा त्याचा भात चिकट होतो, त्याच्यामुळे खीर घट्ट व्हायला मदत होते आणि या तांदूळाचा सुगंध सुद्धा खूप छान येतो. थोडंसं पाणी टाकून हे तांदूळ आपण धुवून घेऊया. भिजवून वगैरे ठेवायची काहीही गरज नाही. बस याला खूप चोळून चोळून पण धुवू नका, कारण याचं स्टार्च आपल्याला काढायचं नाहीये, स्टार्च राहिलं पाहिजे. धुतल्यानंतर याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे राहिलेलं एक्स्ट्रा पाणी खाली निघून येईल. आणि आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. या तांदूळाची काही खूप बारीक अशी पेस्ट वगैरे नाही करायची, जाडसर आपला रवा असतो, जाड रवा, तसे आपल्याला हे पल्स मोडला लावून फिरवून घ्यायचे. पोहे खायचा जो चम्मच आहे त्याने मी तीन चम्मच तांदूळ घेतला होता, मी आधी सांगायचं विसरले. आणि आता त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. थोडंसं याला जाडसरच ठेवलेलं आहे. आपण खीरसाठी अर्धा लिटर दूध वापरणार आहोत, तर त्यासाठी तीन चम्मच तांदूळ हा पुरेसा आहे. गॅसवर एक छोटी कढई ठेवली मी, त्यात आता मी ड्रायफ्रूट्स भाजून घेते थोडेसे. थोडंसं तूप टाकायचं, खूप जास्त नको. हे थोडे काजू बदाम आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी जास्त करा. याला किंचित सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं. हे ड्रायफ्रूट्स आता चांगले गोल्डन झाले. यात टाकते मी थोडेसे किसमिस. हे मी मुद्दामून नंतर टाकले, कारण याला काही खूप भाजायची वगैरे अशी गरज नसते. हे आता एका साईडला काढून घ्यायचं. एका पातेलीमध्ये टाकते मी दोन चमचे साजूक तूप. तुम्ही कढईमध्ये बनवत असाल तर कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, मी पातेलीमध्ये बनवते. हे मिक्सरमधून काढलेले तांदूळ यात टाकून द्यायचे. या तांदूळाला आता आपल्याला छान भाजून घ्यायचंय, अगदी खमंग.
हे घेतलं आहे मी अर्धा लिटर फुल फॅट क्रीम दूध, म्हशीचं दूध वापरत आहे मी आणि हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, तापवून थंड केलेलं. तांदूळ मात्र तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचे. सुगंध तर याचा खूप छान येतो, कारण इंद्रायणी तांदूळाला सुगंध खूप छान असतो. तसं आंबेमोहर तांदूळाला सुद्धा खूप छान सुगंध असतो. तुम्ही तुमच्या घरामध्ये जो रोज तांदूळ वापरत असाल तो घेतला तरी चालतो. तांदूळ छान खमंग परतवून झाला, बघू शकाल आपण किंचित आता हा गुलाबी होत आला. यात टाकते मी हा थोडासा ओल्या नारळाचा चव. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वापरायचा तर नका वापरू, आणि जर वापरत असाल तर मग आता ह्या स्टेजला टाका. याला सुद्धा थोडंसं परतवून घ्यायचं. थोडं परतवल्यानंतर यात टाकूया आपण अर्धा लिटर फुल फॅट क्रीम दूध. आणि आता इथे मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, लो ठेवायची, गॅस थोडासुद्धा वाढवायचा नाही. बस आपल्याला आता पुढची पूर्ण प्रोसेस लो गॅसवर करायची आहे. याला एकसारखं हलवत राहायचं थोडंसं उकळी येईपर्यंत. नारळाचा चव वापरताना मी काय केलं होतं, ओल्या नारळाचा जो मागचा ब्लॅक पार्ट असतो तो शक्य तितका काढून टाकला, तो काढून टाकायचा. दुधाला उकळी आली. याला एक उकळी आल्यानंतर काय करायचं, याच्यावर थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे तांदूळ छान शिजेल आणि लो फ्लेमवर असल्यामुळे अगदी छान शिजून जाईल तो. या पातेलीवर आता मी ठेवते झाकण, पण पूर्ण झाकण नाही ठेवायचं, थोडंसं वाफ जायला जागा राहू द्यायची, नाहीतर मग खीर उतू येते. आणि याला पाच ते सात मिनिट आपण लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. गूळ पाण्यामध्ये पूर्ण चांगला वितळला, अगदी मधासारखं दिसायला लागलं, हे बघू शकाल आपण. आणि कलर सुद्धा खूप छान आला. पण गूळ कधी पण गाळून घ्यायचा, कारण गुळामध्ये काय होतं, कचरा सुद्धा असतो. चाळणीमध्ये टाकून याला मी गाळून घेते. आणि जर तुम्हाला गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. मग साखर तुम्ही आता खीर आपली शिजतच आहे तेव्हा टाकली तरी चालते, पण गूळ मात्र आपल्याला नंतर टाकावा लागेल, नाहीतर काय होतं मग दूध फाटायची शक्यता असते. त्याच्यामुळे गूळ आपण लास्टला टाकणार आहे. साखरेचं तसं नसतं, ती आता टाकून दिली तरी चालते. आणि तुम्हाला साखर वापरायची असेल तर अर्धी वाटी घ्या किंवा तुमच्या आवडीनुसार थोडंसं गोड कमी जास्त करा. सहा ते सात मिनिट मी ही खीर शिजवून घेतली. याला मध्ये एकदा मी झाकण काढून हलवून घेतलं होतं. आता तांदूळ पण छान शिजला असेल यातला, बघू शकाल आपण. आता ही छान घट्ट पण होत आली. तांदूळ शिजल्यानंतर मी यात टाकते केशर टाकून ठेवलं होतं मी थोड्याशा दुधामध्ये. हे मी मुद्दामून नंतर टाकत आहे, कारण त्याची जी केशरची जी सुगंध असते ती याच्यामध्ये राहावी म्हणून, आणि कुठल्याही गोड पदार्थाला चांगली टेस्ट यावी म्हणून त्यात टाकायचं असतं अगदी एक चिमूट मीठ. हे मी सुरुवातीला मुद्दामून नाही टाकलं.
अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकायची. आपण गुळाची खीर बनवत असल्यामुळे थोडंसं जायफळ पण टाकायचं, कारण गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये जायफळ जर टाकलं तर खूप छान टेस्ट येते. थोडंसं टाकायचं जायफळ, जास्त नाही. खीरला आता फक्त एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपण गॅस बंद करायचा. पूर्ण खीर शिजल्यानंतरच आपल्याला यात गूळ टाकायचा आहे, कारण काय होईल त्याच्यामुळे दूध फुटणार नाही. गॅस मी आता बंद केला. गॅस बंद केल्यानंतर त्यात घालायचे आपण हे तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स. आपण शेवटी कशामुळे घालायचे की याचा क्रंचीनेस जशाला तसा राहतो आणि ते खाताना खूप छान लागतात. जर आपण हे आधी टाकून दिले असते तर मग ते नरम नरम झाले असते अगदी. आता याला थोडं दोन मिनिट असंच राहू द्यायचं. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जे तयार करून ठेवलं होतं आपण गुळाचं पाणी, ते पाणी आपण यात घालूया. खीर काही आपल्याला खूप थंड नाही होऊ द्यायची. बघू शकाल आपण खीर गरमच आहे, बस फक्त मी गॅस बंद केला. आता सर्वात शेवटी टाकूया हे गुळाचं जे पाणी आपण तयार करून ठेवलं होतं ते. असं केल्यामुळे काय होतं की दुधा खीरला कलर सुद्धा खूप छान येतो आणि दूध सुद्धा फुटत नाही. बघू शकाल किती सुंदर अगदी मस्त रबडीदार अशी खीर तयार झाली. आणि गुळामुळे आणि केशरमुळे कलर सुद्धा अगदी किती छान आला पिवळा. तयार झाली आपली खीर. ही खीर तुम्ही श्राद्धासाठी सुद्धा बनवू शकता, पण जेव्हा तुम्ही श्राद्धामध्ये ही खीर बनवाल तेव्हा तुम्ही ओलं खोबरं जे मी वापरलं ते नाही वापरलं तरी चालतं, कारण सहसा श्राद्धासाठी खीर बनवताना ओला नारळाचा वापर नाही केला जात. पण तरी जर तुम्हाला आवडत असेल तर टाका. तयार झाली अगदी मस्त खीर आपली. थोडीशी वेगळी कारण आपण याच्यात गूळ वापरला. थोडंसं पिस्ता टाकून मी त्याला गार्निश करून घेतलं. मी पिस्ता आधी टाकलेला नव्हता याच्यामध्ये, मुद्दामून नव्हता टाकला, गार्निशिंगसाठी मी त्याला ठेवला होता. आपण सुद्धा या पद्धतीने खीर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.